अपघातग्रस्ताच्या मदतीसाठी जाताना भरधाव कारचे सहाय्यक पोलीस निरीक्षकाला धडक. अपघातग्रस्त व्यक्तीला मदत करण्यासाठी जात असताना भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने जोराची धडक दिल्याने डोक्याच्या पाठीमागे मार लागल्याने गंभीर जखमी झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक जागीच ठार झाले. ही घटना रात्री नऊच्या सुमारास सांगोला पंढरपूर रोडवरील हॉटेल चंद्रमाला नजीक घडली. कपिल विठ्ठल सोनकांबळे, वय वर्ष बेचाळीस, सध्या पंढरपूर, मूळ नांदेड असं मृत सहाय्यक पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. दरम्यान अपघाताची माहिती कळताच पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी खासगी रुग्णालयात भेट घेऊन अपघाताची चौकशी करून त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन केले. सांगोला पोलीस स्टेशन येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असलेले कपिल सोनकांबळे हे स्वतःच्या बुलेटवरून पंढरपूरला घराकडे निघाले होते. दरम्यान वाटेत पंढरपूर रोडवरील हॉटेल चंद्रमाला नजीक अज्ञात वाहनाने सायकलस्वारास धडक दिल्यामुळे वृद्ध इसम जखमी अवस्थेत रोडवर पडले होते. ही घटना पाहून कपिल सोनकांबळे यांनी दुचाकी रस्त्याच्या कडेला उभी करून डोक्याचे हेल्मेट काढले व जखमीला मदत करण्यासाठी जात होते. नेमके त्यावेळी सांगोल्याकडून भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने त्यांना जोराची धडक दिल्याने हा भीषण अपघात घडला. अपघातात त्यांच्या डोक्याला पाठीमागे गंभीर मार लागला. अपघाताची माहिती कळताच पोलीस नाईक राहुल कोरे, अप्पा पवार, मोहसिन सय्यद यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांना उपचाराकरता सरकारी वाहनाने तात्काळ सांगोल्यातील खासगी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून ते उपचारापूर्वीच मयत झाल्याचे सांगितले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. या घटनेने पोलीस दलात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सांगली प्रतिनिधी, power marathi news. एकच नजर चौफेर खबर, power marathi news.